त्या बाबत तुम्हीच जा आणि टीव्हीवाल्यावर तुमच्या पाया पडतो, लका खालचं दाखवा, तुम्ही वरचं दाखवा, ऐस वैस ऐस. हिम्मत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय. निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच, आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं. सरपंच पदावून काढला, परत आला तो कोर्टाकडून. आणि मारवाडी समाजाचं लोढा कुटुंब आहे प्रॉपर परळीला. नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली, परवानगी आणली. पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा, उसके सिवाय तुम दवाखाना इधर नहीं डाल सकते, म्हाताऱ्या माणसा की सेवा नहीं कर सकते, ऐसा इनका राज है. आणि यादी केली, यादी केली याच्या पाठीमागे जाऊ द्या. संगीत दिघोळे, अरे लिहिले मी आता, थांबा. संगीत दिघोळे, वसंत गीते, किशोर फड, काका गर्जे, पांडुरंग गायकवाड, बंडू मुंडे, बापू आंधळे, एवढे मर्डर झालेत. आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली, बेरीज करा, या अख्खं अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं. आणि वैशिष्ट्य आहे असं, खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत. हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या. आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले. म्हणून माझी विनंती आहे बर का, आकांचं तर लय बाहेर यायला लागले. परळी तर आकाची जमीन, मांजर सुंब्याला हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली, रसाळ जमीनच नाही, त्या रसाळांची जमीन आहे. आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचंय, पवायचं आणि ते नसतंय का, स्विमिंग पूल टाकायचा आहे. आणि जमिनी कुणाच्या बी उकरितो, वाटण त्याच्या जमिनी उकरितो. अरे सिकंदराला सुद्धा हे परवानगी नव्हती, ॲडॉल्फ हिटलरला सुद्धा नव्हती. नवीन ॲडॉल्फ हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात, काय झालं? अत्यंत बेकारी. अध्यक्ष मांजरसंभा, खिमरी, सिमरी पारगाव, तालुका माजलगाव, दिघोळ, दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाश. इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल. हे कुठून पैसे आले एवढे पैसे? आणि मी म्हणलंय आता इथं संदीप भाई आहेत, मी आहे, खासदार आहेत, प्रकाश दादा आहेत, चार जण तर इथं झालो. चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना. फक्त एकच चौकशी करायची, एक चौकशी करायची. गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय, सत्तर टक्के. आणि बाकीचे आम्ही संदीप भाईयान आम्ही गेले कोर्टात, हायकोर्टात, हिंडू हिंडू बेजार कहा संदीप भैया गया उधर. त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं नेलेत हे सुद्धा आम्ही सांगू. आणि सगळ्यांना माझी विनंती, हे लेकरू जरी उघड्यावर पडलं असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागं उभा राहण्याची आवश्यकता. फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा, वर हात करून उभे राहा. आणि यांना बिन भाड्याच्या खोलीत घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही एवढा शब्द देतो. आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.